नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ कापूस पिकावरती असणार आहे आणि मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कापूस पिकामध्ये नेमक्या आपण किती, कोणत्या, कशा आणि कधी फवारणी करायला हव्यात. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी मला एवढे मेसेज केलेत व्हॉट्सअपला, युट्यूबवरती एवढ्या कमेंट आल्यात की कापसावरती एक शेड्यूल बनवा, कापसावरती आम्ही कोणत्या फवारण्या करायला हव्या, कधी फवारण्या करायला हव्या, कुठली औषधं वापरावी, त्याचं प्रमाण किती असावं, याच्यावरती एक डिटेल व्हिडिओ बनवा. हरकत नाही, तुम्ही विचारलेल्या प्रश्नांना आपण आजच्या व्हिडिओमध्ये उत्तर देत आहोत. हा व्हिडिओ फक्त कापूस पिकातील फवारणी शेड्यूल बद्दल असणार आहे. दोन हजार पंचवीस साठी हे बनवलेलं आहे. कुठली औषधं वापरावी, प्रमाण किती असावं आणि वापराची वेळ कोणती असावी हे डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. जे काही स्क-, तुम्हाला स्क्रीनवरती मी प्रेझेंटेशन दाखवणार आहे त्याचे स्क्रीनशॉट जरी काढून ठेवले तरी देखील तुम्हाला खूप कामी येणार आहेत. चला तर तुमचा वेळ न घालवता आजचा व्हिडिओ सुरू करूया. माहिती जर आवडली तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर करा, परंतु व्हिडिओ पूर्ण पहा, मध्ये स्किप करू नका, माहिती खूप महत्त्वाची आहे. कापूस पिकातील फवारणी शेड्यूल दोन हजार पंचवीस. डायरेक्ट या ठिकाणी मी चार्ट बनवून दिलेले आहेत. चार्टचा डायरेक्ट स्क्रीनचा फोटो काढून घ्या, तुम्हाला सोपं जाईल. कारण बऱ्याचदा काय होतं की आपण जे औषधं सांगतो ते तुम्हाला लक्षात राहत नाही, त्यामुळे डायरेक्ट स्क्रीनशॉट काढून घ्या, तुम्हाला खूप फायदा होणार आहे. पहिली फवारणी कापूस लागवडीनंतर मित्रांनो वीस ते पंचवीस दिवसानंतर आपल्याला करायची आहे. त्याच्यामध्ये नीम ऑइल तीन हजार पीपीएमचा आपल्याला दोन मिली घ्यायचा आहे, धानुका आरेवा कीटकनाशक अर्धा ग्रॅम घ्यायचा आहे, पाटील बायोटेकचं ऑक्सिजन म्हणून एक येतं ते दोन मिली घ्यायचं आहे, I F सीचं कॅप्टन आपल्याला एक ग्रॅम घ्यायचा आहे, स्टिकर अर्धा मिली मिसळायचा आहे. हे एक लिटर पाण्यासाठी प्रमाण आहे. सर्व औषधं एक लिटर पाण्यासाठी आपल्याला एकत्र करून आपल्या प्लॉटवरती फवारणी करायची आहे. आता मी प्रमाण एक लिटरचं सांगतोय, परंतु तुम्हाला सुरुवातीला किती पाणी लागतं आता बघा, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या फवारणीला पाणी थोडंसं कमी लागतं, जसं जसं फवारणी वाढत जाते तसं तसं पाणी आपल्याला जास्त लागतं. अं, शक्यतो अं, सुरुवातीला एक ते दोन फवारणीसाठी शंभर ते सव्वाशे लिटर पाणी उडवा, नंतर दीडशे ते दोनशे लिटर पाणी तुम्हाला एक एकरसाठी वापरणं खूप गरजेचं आहे. आपण सांगितलेलं प्रमाण एक लिटरसाठी आहे. पुन्हा एकदा सांगतो, नीम ऑइल तीन हजार पीपीएमचं दोन मिली, धानुका आरेवा कीटकनाशक अर्धा ग्रॅम, पाटील बायोटेकचं ऑक्सिजन म्हणून एक येतं ते दोन मिली घ्यायचं आहे, I F सीचं कॅप्टन एक ग्रॅम, स्टिकर अर्धा मिली एक लिटर पाण्यासाठी एकत्र करून फवारणी घ्यायची आहे. कशासाठी फवारणी करायची आहे? सुरुवातीची रसशोषक कीड आणि रोग, अ, अ, नियंत्रण करण्यासाठी ही फवारणी करतो. पिकाची वाढ चांगली व्हावी, मुळांची चांगली वाढ व्हावी, सुरुवातीला फुटवे चांगले यावे, याच्या मागचा आपला हा उद्देश असतो. ठीक आहे, तर कापूस पिकातील पहिली फवारणी कापूस लागवडीनंतर वीस ते पंचवीस दिवसानंतर आपल्याला करायची आहे. पुढे जाऊया. कापूस पिकातील दुसरी फवारणी कापूस लागवडीनंतर पस्तीस ते चाळीस दिवसानंतर आपल्याला करायची आहे. युपीएलचं उलाला अर्धा ग्रॅम, युपीएलचं साप दोन ग्रॅम, सिंजेंटाचं इसाबियन दोन मिली, I F सीचं बारा एकसष्ट झिरो पाच ग्रॅम एक लिटर पाण्याप्रमाणे आपल्याला एक औषध तयार करून त्या ठिकाणी फवारणीसाठी वापरायचं आहे. ही फवारणी आपण रसशोषक कीड रोग नियंत्रणासाठी, वाढ चांगली होण्यासाठी आणि फुटवा येण्यासाठी चांगली त्या ठिकाणी करत असतो.
मित्रांनो, औषधाचं मिसळायचं प्रमाण देखील व्यवस्थित पद्धतीने तुम्ही मिसळा. अगोदर पाणी घ्या, पाण्याचा पीएच बॅलन्स नसेल तर पीएच बॅलन्सर टाका, दोन मिनिटं पीएच स्थिर होऊ द्या, मग एक एक घटक त्या ठिकाणी टाकू टाकून चांगलं दोन दोन मिनिटं ढवळा, घटक चांगला मिक्स होऊ द्या, मगच त्या ठिकाणी पाणी वापरा. एकदम त्या ठिकाणी चार पाच घटक एकत्र मिसळ करू नका. दुसरी फवारणी आपण पाहिली कापूस पिकावरती. तिसरी फवारणी कापूस लागवडीनंतर साठ ते पासष्ट दिवसानंतर करायची आहे. याच्यामध्ये पीआयचं मेश म्हणून येतं दोन मिली, सिंजेंटाचं क्वांटिस म्हणून येतं अडीच मिली, बायरचं अँट्राकॉल येतं दोन ग्रॅम, चिलेटेड कॅल्शियम बोरॉन एक ग्रॅम एक लिटर पाण्याप्रमाणे आपल्याला त्या ठिकाणी एक द्रावण बनवून कापूस पिकावरती फवारणीसाठी वापरायचं आहे. ही फवारणी आपण रसशोषक कीड नियंत्रण करण्यासाठी, रोग कंट्रोल करण्यासाठी, झाडाची वाढ कंट्रोल करून पात्यांची संख्या वाढवण्यासाठी, पात्यांची गळ न होता सेटिंग चांगली होण्यासाठी ही फवारणी करत असतो. पीआयचं मेशी, सिंजेंटाचं क्वांटिस, बायरचं अँट्राकॉल आणि चिलेटेड कॅल्शियम बोरॉन हे मिक्स येतं बरं का, दोन्ही एकत्रच येतं, ते तुम्हाला वापरायचं आहे, वेगवेगळं घ्यायचं नाही. तर ठीक आहे, दुसरी आणि तिसरी फवारणी आपण पाहिलेली आहे. स्क्रीनचा स्क्रीनशॉट काढायचा असेल तर काढून घ्या, खूप महत्वाची माहिती आहे. पुढे जाऊया, चौथी आणि पाचवी फवारणी, एवढ्याच फवारणी आपण घेतो. चौथी फवारणी आपल्याला कापूस लागवडीनंतर सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांनी करायची आहे. याच्यामध्ये आपल्याला बाहेरचं प्लॅनोफिक्स शून्य पूर्णांक तीन मिली, चिलेटेड कॅल्शियम आणि बोरॉन एक ग्रॅम आणि तेरा झिरो पंचेचाळीस पाच ग्रॅम एक लिटर पाण्यासाठी मिसळून आपल्या कापूस पिकावरती फवारणी करायची आहे. ही फवारणी पातेगळ थांबवण्यासाठी आणि बोंडाची साईज वाढवण्यासाठी आपण घेत असतो. कापूस पिकामध्ये पाचवी फवारणी आणि शेवटची फवारणी कापूस लागवडीनंतर ऐंशी ते नव्वद दिवसानंतर आपल्याला घ्यायची आहे. याच्यामध्ये सिंजेंटाचं सिमोडिस एक मिली, आदामाचं कस्टोडिया दीड मिली, गारडा चमत्कार दोन मिली, तेरा झिरो पंचेचाळीस पाच ग्रॅम एक लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्याला कापूस पिकावरती फवारणी घ्यायची आहे. ही फवारणी आपण बोंडाची साईज होण्यासाठी, आळी कंट्रोल करण्यासाठी आणि रोग कंट्रोल करण्यासाठी त्या ठिकाणी करत असतो. याचा देखील देखील तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घ्यायचा असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण कापूस पिकामध्ये पाचवी फवारणी, चौथी फवारणी, तिसरी फवारणी, दुसरी फवारणी, पहिली फवारणी अशा प्रकारे कापूस पिकामध्ये कापूस लागवडीनंतर पाच फवारणी आपल्याला कोणत्या करायच्या आहेत याची सविस्तर माहिती सांगितलेली आहे. चार्ट बनवून तुम्हाला सांगितलेले आहे, अशी माहिती तुम्हाला कोणच सांगणार नाही. तर या फवारण्या तुम्ही योग्य वेळेमध्ये डोळे झाकून करा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येतील. आणि कापूस पिकामध्ये फवारणीबद्दल इतर कोणतेही प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये बिनधास्त प्रश्न विचारा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्यासाठी त्या ठिकाणी मी बांधील आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.